काशिनाथ दातेंना ओळखतात कधी आले ते?
नाही नाही नाही, अजून पाहिलंच नाही आम्ही कधी.
नाही, आमच्या या भागात नाही ओळखीत त्यांना.
काशिनाथ दातेंना ओळखतात ते इकडे?
नाही.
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 काशिनाथ दातेंना ओळखतात ते इकडे? काशिनाथ दाते?
नाही ना, आमची आणि त्यांची कसली ओळख हो, आम्हाला माहितच नाही ते.
काशीनाथ दाते के बारे में पता है क्या, कौन थे?
पता नहीं, नहीं.
काशीनाथ दातेला ओळखता का?
हा?
काशीनाथ दाते?
नाही नाही, त्यांना नाही ओळखत.
नाही.
काशीनाथ दातांना अजून मी सुद्धा पाहिलेलं नाही.
त्यांना नाही पाहिजे.
काशीनाथ दातेंना ओळखतात का?
तात्यांचं नाव आता तुम्ही सांगितलं म्हणून आम्हाला आता कळालंय. आम्ही आता बरेच वर्षापासून nileshlanke साहेबांना ओळखीतो.
नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सध्या आहे नगर पारनेर मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघामध्ये फेरफटका मारत असताना आठवडी बाजार तुम्हाला दिसेच असेल आणि हा आठवडी बाजार आरणगावचा आहे. आरणगावमध्ये कोणाचा बोलबाला आहे आणि लोकांना विरोधक आणि जे विद्यमान असतील त्यांच्याबद्दल काय वाटतंय? नगर पारनेरमध्ये राणी लंके व्हर्सेस काशीनाथ दाते अशी ही लढत होणार आहे. या लढतीमध्ये कोणाचं पारडं जड आहे आणि काशीनाथ दाते नगर ग्रामीणमध्ये ओळखले जात आहेत का, तर दुसरीकडे जेव्हा राणी लंके यांच्यावरती त्या स्थानिक आहेत का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा करायची आहे आणि आरणगावचा हा आठवडी बाजार याच्यामध्ये आपल्याला निवडणुकीच्या गप्पा मारायच्या. चला, कोण आमदार होईल वाटतंय?
आम्हाला काय सांगणार आता?
काशीनाथ दातेला ओळखता का?
हा.
काशीनाथ दाते?
नाही.
आमदार कोण होईल वाटतंय?
राणीताई लंके.
ओळखता का राणीताईला?
हा.
कशा आहेत?
चांगले आहेत.
लोकांच्या कामाला येतात, मदतीला येतात का?
हा, येतात ना.
गाठीभेटी होतात का?
हा.
काशीनाथ दातेंना ओळखता का?
नाही.
त्यांच्या विरोधात उभे आहेत ते.
हा का?
माहित नाहीये?
नाही ना.
कसं आहे बटाट्याला भाव?
40 रुपये.
कसं आहे वातावरण सध्या निवडणुकीचं?
चांगलं आहे वातावरण.
काय वाटतंय, काशीनाथ दाते की राणी लंके?
राणीताई लंके.
का बरं?
गोरगरीब सेवा करतात ते.
लोक तर म्हणतात की एकाच घरात दोघं दोघं.
नाही नाही, तसं काय नाही, त्यांचे काम चांगलं आहे.
काशीनाथ दातेंना ओळखतो कधी आले ते?
नाही नाही नाही, अजून पाहिलंच नाही आम्ही कधी.
इथलेच का?
हो, रिटायर शिक्षक, रिटायर शिक्षक आहे, रयत सेवक.
सध्या? रेशो.
हा.
कसं आहे वातावरण इलेक्शनला सध्या?
इलेक्शनला आहे शरद पवारचं, लंकेताईंचं.
तुमच्या इकडे तर राणी लंके आणि काशीनाथ दाते दोन चित्र आहेत.
नाही, आमच्या ह्या भागामध्ये राणी लंकेबाई चांगलं.
कसं आहे लंकेचं काम?
आतापर्यंत चांगले आहे, उत्कृष्ट आहे.
लीडनी येतील वाटतं?
हो.
काशीनाथ दातेंना ओळखता का?
नाही, आमच्या ह्या भागात नाही ओळखीत त्यांना कोणी.
आलेच नाही कधी?
इकडं आले नाही आणि त्यांचं नावच आम्ही प्रथम ऐकतो इकडं.
कोणाची चर्चा आहे सध्या तुमच्या इकडे आमदारकीला?
आमदारकीला आता राणीताई.
काशीनाथ दाते आहेत, कारले आहेत, येतील वाटतं का?
काय आता आपण नाही त्याच्यात एवढे नाही का.
काशीनाथ दातेंना ओळखतात का इकडे?
नाही.
लंक्यांचं काम कसं आहे?
चांगलं आहे ना.
बरं, इकडे नगर.
राणीताई.
का बरं?
चांगले काम आहेत त्यांचे, गावातले आहेत आमचे गावातले.
काशीनाथ दात्यांबद्दल काय माहिती आहे का?
नाही, त्यांचं नाही माहित काही.
कधी भेट झाली?
नाही.
ओळखता का?
नाही, फक्त राणीताई.
काशीनाथ दातेंना ओळखता का?
हा, ओळखतो ना.
दाते, दाते.
दाते नाही, काशीनाथ शिंदे.
दाते नाही माहित. आता राणीताईंचं कसं वातावरण आहे इकडं?
चांगलं चालू आहे.
होतील आमदार वाटतं का?
होतीन ना, होतीन ना, सगळे त्यांच्या मागच आहेत.
बोलायचं म्हणलं ना तर राणीताई आहेत ना, खूप चांगले आहेत आणि ते आमच्या कसले पण काम करू शकतात. त्याच्यामुळे आम्हाला राणीताईचा खूपच अभिमान आहे. राणीताई.
एक पहिली महिला आमदार तुम्हाला मिळेल, मग कसं वाटतं, पाहिजेच का?
पाहिजे ना आम्हाला आमदार.
महिला आहेत का त्यांच्या पाठीमागे उभ्या?
आहेत की, भरपूर महिला आहेत त्यांच्या पाठीमागे उभ्या. काय म्हणे?
काशीनाथ दातेंना ओळखतात का इकडे?
आ?
काशीनाथ दाते.
नाही ना, आमची आणि त्यांची कसली ओळख हो, आम्हाला माहितच नाही ते, आम्ही ऐकून पण नाही ना.
रानी ताई के लिए कैसा यहाँ पे वातावरण है, क्या क्या काम हुए उनके?
अभी इधर तो ठीक वातावरण है, क्योंकि लंके साहब के वजह से रानी साहब के इलेक्शन पर और भी ज़्यादा प्रभाव पड़ेगा. ऑलरेडी लंके साहब तो आए और बहुत सारे काम उनके पास से करके लेना है, वो कर भी देंगे, ऐसे हमारी उम्मीद है सब लोगों की.
अभी अपना समाज पूरा महाविकास आघाड़ी के साथ में है, क्या लग रहा है आपको अभी परिवर्तन होता है?
नहीं, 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 नहीं. महाविकास आघाड़ी का परिवर्तन हमने देखा है और हमारे समाज के लिए उनका कोऑपरेट भी देखा है. इसलिए महाविकास आघाड़ी को छोड़ के हम दूसरे तरफ कहीं जा नहीं सकते, देंगे भी नहीं किसी को कुछ वोट.
काशीनाथ दाते के बारे में पता है क्या, कौन है?
पता नहीं, नहीं पता.
वातावरण कसं काय राजकारणाचं?
चांगलं आहे.
कोण होईल वाटतंय आमदार?
होई ना कोणी, आपले पाहुणे सोडून जाते का दुसरीकडे?
कुठं कुठं तुम्हाला काय वाटतं, राणीताई का काते दाते?
नाही, राणीताई.
कसं आहे राणीताईचं काम, कसं आहे काय?
व्यवस्थिशीर आहे, व्यवस्थिशीर आहे.
काशीनाथ दातेला ओळखता का?
हा.
काशीनाथ दाते.
नाही, ते पारनेरची का?
हा.
नाही.
इकडे येत नाही का?
नाही, आपण नाही ओळखीत. आपल्या तिकडे त्या डोंगर भागाकडे जाणंच नाही आपलं. आपलं फक्त ते आपल्याला सांगताच नाही यायचं.
ते इकडे येतात का?
हे पाहुणे सांगता येते ना आपल्याला, पण तिकडे आपल्याला सांगताच नाही यायचं.
महिला त्यांच्या पाठीशी आहेत का राणीताईच्या?
हा हा.
राणीताईच आमदार होणार का?
हा, राणीताईच होणार.
मावशी, कांद्याला काय भाव आहे आता?
कांद्याला आहे 40-50 मार्केटला.
आणि तुम्हाला विकायला?
आता मग आम्ही इथं 30 ने 40 ने लावतो.
तुमच्याकडे आता राणीताई लंके आणि काशीनाथ दाते अशी दोन नाव आहेत, तर काय कोण होईल आमदार वाटतंय?
राणीताईच होईन असं वाटतंय.
काशीनाथ दातेंना ओळखता का?
नाही, त्यांना नाही ओळखत.
कधी आले होते ते इकडे?
नाही नाही.
कसं राणीताईचं काम कसं आहे, गाठीभेटी होतात का?
नाही, चांगलं आहे आणि आमच्या इथलेच आहे ना त्या.
हा, हा.
आणि चांगलं आहे, स्वभाव बी चांगला आहे त्यांचा, काही गरीब नाही, फुगीर नाही, काही नाही, चांगला आहे स्वभाव.
दादा, कसं वातावरण आहे इकडे?
नमस्कार.
राणीताई लंके, काशीनाथ दाते, लोकांचा कसं म्हणजे नगर तालुक्यामध्ये राणीताई स्थानिक आहेत का नाही आहेत, इथपासून मुद्दा सुरू होतोय आता.
नाही, आहेत स्थानिकच आहेत नगर तालुक्यात राणीताई.
लंकेची कामं कशी आहेत इकडे?
आता काय साहेबच वर, त्याच्यामुळे काय अडचणच नाही. खालचं तर काय ते
काशीनाथ दातेंना ओळखतात ते?
नाही, ते अजून आले पण नाही न, अजून आम्ही त्यांना पाहिलं पण नाही.
दादा, कसं वातावरण आहे इकडे?
आता लंके साहेबांचं वातावरण म्हणजे एकदम मागच्या वर्षासारखे ते भरघोस मताने विजयी होणार. आता त्यांना खासदार आम्हीच केलं जनतेनेच, आता आमदार पण त्यांना आम्हीच करणार आहे.
काशीनाथ दातेंचं इकडे लोकांना परिचय आहे का? ओळख?
आता काशीनाथ दातांना अजून मी सुद्धा पाहिलेलं नाही, काय कसे येते आणि काय येतं काय, आणि ते अजून इकडं फिरकले पण नाही काय, त्यांचा काय आपल्याला अनुभव वगैरे काही नाही आता.
सर, आता राणी लंके या आमदारकीला उभ्या आहेत, कसं व्यक्तिमत्व आहे, त्या इथल्या स्थानिक आहेत, काय वाटतं?
राणीताई आमच्या गावच्या आहेत, लेकी आहेत, त्याच्यामुळं आम्हाला त्यांच्याबद्दल अभिमान वाटतो आणि संपूर्ण गाव आमचं त्यांच्या बाजूने आहे. आणि त्यांनी आमदार झालं का आमचे गावची लेक असल्यामुळे शेवटी आम्हाला अभिमानच वाटणार ना. आणि लंके साहेब खासदार झाले तसं राणीताईंनी सुद्धा आमदार व्हावा ही आमची सर्वांची इच्छा आहे.
राणीताई ह्या कसं व्यक्तिमत्व आहे, गावात परिचित लेक आहे तुम्ही म्हणतात, तर लेकीबद्दल काय सांगाल की आज ती एवढी मोठी बाजी मारतीये पुढे?
बस अभिमानच वाटणार ना शेवटी आम्हाला ग्रामस्थ म्हणून, गावकरी म्हणून, लहानची मोठी इथं झाली, शाळा वगैरे इथं शिकल्या, त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो.
ताई ह्या आम्हाला पाहिजेच. महिला सोबत घेऊन चालणारी महिला इथं व्यवस्थित आहे. आमच्या आम्हाला निधी पण भरपूर दिलेली आहे त्यांनी गाव सुधारण्यासाठी, त्यासाठी आम्हाला राणीताई पाहिजे.
राणीताईची गाठभेट होत असते का, बोलतात का?
हा, येतात ना त्या, आल्या ना कुठं कार्यक्रम असला तर सहभागी होत्यात, बोलत्यात, भेटत्यात, व्यवस्थित बोलत्यात.
मावशी, काय वाटतं तुम्हाला, राणीताई लंके आमदार पुढे
पाहिजे ना राणीताई, व्यवस्थित आहे त्या.
आमदार पाहिजे.
आमदार पाहिजे ना ते आमच्यासाठी.
आमचा सपोर्ट आहे त्यांना, भरपूर सपोर्ट आहे आमचा, महिलांचा भरपूर सपोर्ट.
आमच्यामध्ये त्यासोबत पाहिजे ना आम्हाला त्या.
कसं आहे त्यांचं व्यक्तिमत्व, म्हणजे अशा फुगीर वगैरे आहेत का?
नाही नाही, फुगीर नाही, एकदम साधारण आहे.
नाही नाही नाही, एकदम व्यवस्थित आहे.
म्हणजे खासदाराची बायको म्हटल्यानंतर लोकांशी बोलणं बिलणं का बोलतात?
बोलतात बोलतात बोलतात, व्यवस्थित बोलतात, महिलांसंग हाताला हात मिळवतात, व्यवस्थित आहे.
नाही, बोलतात बोलतात
मावशी, त्यांच्या विरोधात 4-5 जण उभे आहेत राणी लंकेच्या विरोधात, काय वाटतं तुम्हाला?
आणि असू दे.
असं.
नाही नाही, आमची सगळ्यांची इच्छा आहे राणीताई यावं म्हणून.
आमच्या सगळ्यांचे सगळ्यामध्ये आम्ही खूपच त्यांच्यावर आहे.
आणि त्यांनाच आणायचं आपल्याला त्यांनाच आणायचं, राणीताईलाच आणायचं.
हा, खूप चांगलं. हो.
भरपूर आमची सगळ्या महिला पण एकजुटीनेच राहणार आहे मतदान करायला पण, आणि भरपूर मत होणार आहे त्यांना.
नाही नाही, खूप हे आणि त्याला अभिमान सुद्धा नाही कुठल्या गोष्टीचा
गर्व नाही, काही नाही त्यांना काही.
एकदम.
राणीताई इथलं स्थानिक नाहीत असं म्हणतात लोक.
नाही जाय ना, मला मुलगी आहे ना आमची, पण इथं आली ते म्हणजे एकदम आम्हाला याच्यावर बघतात त्या.
नसू द्या पण
आता एक फोन केला का लगेच धावत येतील, असं आहे त्यांचं.
इदाच्याच आहे त्या. पण आता काही कसं आहे, निवडणुकीला कोणी काही सांगणार, कोणी काही बोलणार, पण आमचं मत आहे स्वतःच, आम्हाला कुणाला द्यायचं कुणाला नाही, आम्ही राणीताईला देणार.
हा मग
आमच्यावर कुणाची जबाबदारी नाही. आणि जरी वरून कुणी दबाव जरी टाकला तरी आम्ही दबणारे माणसं नाहीत.
हो.
आम्हाला सरपंच जरी कोणचा आणायचा म्हणला आमच्या मनाने तर आम्ही सरपंच सुद्धा आम्हीच आणतो. आम्हाला मग बोलणारे सगळे येतं, आमकं हे फालं नाही बिसलं नाही, पण आम्हाला त्याचं काही घेणं नाही. जो माणूस सहभागी घेऊन सगळ्यांना घेऊन चालणार आहे त्या माणसाला आम्ही 100% आणणार. तुला बंगला तुला, लाईट मोठी तुझी तुला, पण जो माणूस दुखात सुखात गरीबात ज्याला साथ देतो ना तोच माणूस खरा आहे. आणि लंके साहेबाला आम्ही पहिल्यापासून ओळखितो, साधा भोळा माणूस आहे पण एक नंबर माणूस आहे.
झाले झाले गोळा खायला काय त्यांना खूपच चांगले काम आहे.
करोनाच्या काळात स्वतःच्या बाप जर मेला तर लेक जवळ नव्हती, किंवा बाप मेला तर लेक जवळ नव्हता, पण लंके साहेबांनी सगळ्यांना खिचडी भात करून काय का व्हायना स्वतःचा विचार न करता समाजाला पुढे घेऊन चाललेले.
ताई, आता इलेक्शनचं वातावरण आहे, महिला उमेदवार उभे आहेत राणी लंके, काय वाटतंय त्यांच्याबद्दल तुम्हाला?
हो, त्यांच्याबद्दल खूप खूप अभिमान वाटतो का महिला यावं म्हणून, आणि त्यांनी जे महिलांसाठी जे काय कार्य आहे ते त्यांनी पुढं त्यांनी करावा हीच अपेक्षा आहे.
त्यांच्या विरोधात उभे असणारे काशिनाथ दातेंना ओळखता का?
नाही, त्यांना मी पाहिलं नाही, पण तरी पण आता बघल, त्यांना नाही पाहिलं.
ताई, कसं वातावरण आहे राणी लंकेंसाठी?
छान वातावरण आहे आणि ते जर निवडून आले की शेवटी महिला आहे आणि आम्हाला पूर्णपणे त्यांचा अभिमान आहे की एक महिला की निवडून आली तर आम्ही कधी आमचं कोणतंही कार्य म्हणजे कोणतंही काही असेल किंवा अडीअडचणी असेल आम्ही त्यांना सांगू शकतो आणि मन मोकळेपणे त्यांना त्यांच्या संगती बोलू शकतो.
ताई, तुमच्या काय भावना आहेत? राणी लंके आता उमेदवारीसाठी उभ्या आहेत.
त्यांनी आमदार व्हावा आणि आमचा म्हणजे इतका विश्वास आहे त्यांच्याकडे, त्यांच्यावरती, आणि ते पूर्ण सपोर्ट करतील आम्हाला. राणीताई लंकेच निवडून यावा अशी आमची पूर्ण अपेक्षा आहे. आणि ते आरणगावासाठी त्यांनी 50 लाखाचा निधी दिलाय.
कोरोनामध्ये त्यांच्या
हा, करोनामध्ये पण त्यांनी खूप साथ दिली आम्हाला, म्हणजे आर्थिक मदत सुद्धा केली त्यांनी. तर आमचा पूर्ण सपोर्ट आहे त्यांना राणीताई लंकेसाठी.
ताई, कोरोना काळाबद्दल तुम्ही सांगतायत, एक आपण आपले पती जेव्हा एखाद्या संकटात असतो एका महिलेला किती काळजी वाटते, पण राणी लंकेंनी हा पती तर लोकांना दिला होता, काय वाटलं असेल त्यांना?
त्यांना उलट त्या पत्नी पतींचा अभिमान वाटला असन, कारण एका म्हणजे कोरोना हा असा होता की लोक घाबरून म्हणजे नातेवाईकांमध्ये सुद्धा भेदभाव होत होते, पण ते असे व्यक्ती होते की ते कोरोनामध्ये सुद्धा त्यांनी गोरगरिबांना साथ दिली आणि त्यांच्यामुळे सगळ्यात उत्कृष्ट म्हणजे त्यांच्या पत्नीने त्यांना भरपूर साथ दिली. तेच त्यांचं खूप मोठे अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
मावशी, राणी लंके आता उमेदवारी करत आहेत, काय वाटतंय त्यांच्याबद्दल? त्या इथल्या लेक आहेत आरणगावच्या,
हो, निवडून यावा हेच आमची अपेक्षा.
भेटतात आल्यानंतर बोलतात?
बोलतात बोलतात. आमच्याच आता इथे आले. हा, स्वभाव चांगला आहे त्यांच्यावाला. आमच्याच इथे आहेत ते, त्यांचं माहेरच आहे.
काशीनाथ दातेंना ओळखतात का?
काशीनाथ तात्यांना नाही ओळखत.
दादा, कसं वातावरण आहे? राणी लंके, काशीनाथ दाते, कोण वरचढ ठरेल असं वाटतंय?
या भागात निश्चितच राणीताई लंके वरचढ ठरतील, यात काही शंकाच नाही. कारण की राणीताई लंके, खासदार लंके साहेब सर्व धर्म समावेशक असं नेतृत्व आहे, सर्व समाजाला सोबत घेऊन चालतात. आरणगावला त्यांनी आतापर्यंत इतिहासामध्ये पहिले म्हणजे 50 लाखाचा आंबेडकर भवनसाठी भरघोस निधी दिलेला आहे आणि इतरही भरघोस कामं त्यांच्या माध्यमातून चालू आहेत. आमचे बंधू ग्रामपंचायत सदस्य प्रवीण कांबळे यांचा मित्र परिवार व आरणगाव ग्रामपंचायत सर्व त्यांच्या पाठीशी आहे आणि मी स्वतः कांबळे कुटुंबाच्या वतीने व पूर्ण दलित समाजाच्या वतीने खंबीरपणे त्यांच्या मागे आम्ही उभे आहेत आणि राणीताई लंके यांनी भरघोस मताने निवडून द्यायचा निर्धार आम्ही केलेला आहे.
नगर पारनेर मध्ये आता लंके आणि दाते असे दोन मध्ये फाईट होतीये, तर काय वाटतंय कोण जड असेल आणि दातेंना ओळखताय का तुम्ही?
तात्यांचं नाव आता तुम्ही सांगितलं म्हणून आम्हाला आता कळालंय. आम्ही आता बरेच वर्षापासून निलेश लंके साहेबांना ओळखतो. त्यांचं म्हणजे भरपूर काम आहे, आरणगावात पण भरपूर कामं केलेली आहेत आणि नगरमध्ये पण भरपूर कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे आमचं मत फक्त निलेश लंके साहेबांनाच राहील. आणि
दादा, काशीनाथ दातेंना ओळखतो का?
नाही ओळखत. नवीनच नाव ऐकलं.
दादा, तुम्ही ओळखता का काशीनाथ दाते?
नाही ओळखत, नाही ओळखत.
भैया, काशीनाथ दाते हे नाव आता महायुतीकडनं नगर पारनेरसाठी आहे, ओळखता का?
नाही, काशीनाथ दाते नाही, निलेश लंके.
राणी लंकेंबद्दल काय वाटतं?
राणी लंके त्यांचं काम चांगलं आहे, सगळ्यांना धरून चालतात. आमचं पूर्ण आरणगावमधले सगळं त्यांच्या सोबत आहे.
दादा, राणी लंकेंना ओळखता का?
हो, ओळखतो ना.
ते इथल्या स्थानिक आहेत का?
हो, स्थानिक आहेत ना.
लोक त्यांच्यावर स्थानिक नाही आहेत असा आरोप करतात.
नाही, स्थानिक आहेत, आरणगावचे प्रॉपर स्थानिक आहेत आणि त्यांचं योगदान चांगलं आहे, गावासाठी खूप योगदान आहे. 6 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून दिला गावासाठी, मोठा सभा मंडप करून दिला आहे. काही गावातील काही अडचणी असल्यामुळे तो होणार नाही, पण इलेक्शन झाल्यानंतर होऊन जाईल तो पूर्ण.
काशीनाथ दाते नाव ओळखून येत?
गावामध्ये त्यांचा काही जनसंपर्क नाही आहे, त्यांचं काही योगदान नाही आहे, ते कधी आले नाहीत, काही नाही. पक्षाचं म्हणून ठीक आहे, पण बाकीचं त्यांचा काही जनसंपर्क नाही गावामध्ये, कसल्या गोष्टीचं त्यांचं काय योगदान नाही किंवा काय नाही. ते 10 वर्षापूर्वी जिल्हा परिषद सदस्य होते, बांधकाम सभापती होते, त्यांनी कुठल्या गावामध्ये कुठे विकास निधी दिलेला नाही.
काय वाटतं, राणी लंके म्हणजे विजयी होतील? त्यांच्या टफ लागून 2-3 जण आहेत.
100% त्यांना कुठलीही अडचण येणार नाही. त्यांचं स्थानिक गाव आहे, स्थानिक प्रतिनिधी येतात आणि गावासाठी कायम विकासासाठी त्यांचं पूर्ण योगदान असतं, त्याच्यामुळे त्यांना काही अडचण येणार नाही.